वर्णन शास्त्रकारांनी असं केलंय. अकारो वै विष्णू स्यात्. अ म्हणजे विष्णू आहे. उकारो सदाशिवः, उकार म्हणजे सदाशिव आहे. मकारो वै ब्रह्मा स्यात्, मकार म्हणजे ब्रह्मदेव आहे. प्रणवेन त्रयो मताः, एक प्रणवाचं उच्चारण केलं, ब्रह्मा विष्णू महेशाची उपासना घडते. विठाला विठाला पद्धतीनं सांगतोय ऐका. अ उ म तीन मात्रा आहेत. आपल्याकडे तीन शरीर आहे, स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर आणि कारण शरीर. स्थूल शरीर आकार आहे, समष्टी व्यष्टी स्थूल शरीर आकार आहे. सूक्ष्म शरीर समष्टी व्यष्टी उकार आहे. आणि कारण शरीर दिसणार हे स्थूल शरीर आहे, दिसतं सर्वांना. त्याच्या आतमध्ये मन, बुद्धी, पंचप्राण, पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय यांना म्हटलं जातं सूक्ष्म शरीर. आणि त्याच्या आतमध्ये या दोन देहाला कारण असणारं जे अज्ञान आहे त्या अज्ञानाला म्हटलं जातं कारण शरीर. अ उ म म्हणजे हे तीन शरीर आहे आणि जे अर्ध मात्रा आहे त्याच्यामध्ये असणार कूटस्थ आत्मतत्व आहे. विठाला वर्णन केलं. आकार म्हणजे दिसणारा हा सर्व जगद आकार आहे. उ म्हणजे सर्व सूक्ष्म हिरण्यगर्भ आणि मकार म्हणजे ईश्वर तत्व आहे, सगुण ईश्वर तत्व आहे. आणि अर्ध मात्रा याचा अर्थ निर्गुण निराकार ब्रह्म आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं असं ओंकाराचं वर्णन केलंय. आणखी चिंतन असं केलंय काही महात्म्यांनी. अ म्हणजे सत्वगुण आहे, उ म्हणजे रजोगुण आहे आणि म म्हणजे तमोगुण आहे. आणि अर्ध मात्रा गुणातीत अवस्था आहे. अशा भिन्न भिन्न पद्धतीने या ओंकाराचं वेगवेगळ्या प्रकाराने शास्त्रामध्ये वर्णन केलंय. आता ऐका थोडस व्याकरणाकडे येतो. व्याकरणामध्ये ओम या शब्दामध्ये अवरक्षणे हा धातू आहे. रक्षण या अर्थामध्ये, प्रकाशन या अर्थामध्ये अव हा धातू आहे. त्या अवधातूपासून ओम असं बनलंय. अवतेष्टी लोपश्च नावाचं सूत्र आहे. त्यात अवधातूतील व चा लोप होतो, फक्त अ शिल्लक राहिला. त्यानंतर उठ अशा प्रकारचा आगम होतो, अ उ झालं. पुन्हा पुढे मन प्रत्यय येतो, अ उ म झालं, नचा लोप होतो, अ उ म. पुन्हा आत गुण हा सूत्र आहे, त्यानं गुण होतो, अ आणि उ चा ओ बनतो आणि पुढचा म ओम असा बनलाय व्याकरणात. त्याचा अर्थ सांगताना दोन प्रकारानं व्याकरणकारांनी सांगितला. एक, ओम म्हणजे काय? अवती रक्षती इति ओम. सर्वांचं रक्षण करतो त्याला म्हणायचं ओम.
सर्वं प्रकाशयति इति वा ओम. सर्वांचं प्रकाशन करतो त्याला म्हटलं जातं ओम. दोन अर्थ व्याकरणानं सांगितले. सर्वांचं रक्षण करतो त्याला म्हणायचं ओम. ओंकाराचं उच्चारण करा महाराज. पंचदशीमध्ये चिंतन आलंय. आपल्या अंतःकरणातले विकार, कामक्रोधादी विकार जर नष्ट होतच नसतील तर पंचदशीकारांनी चिंतन सांगितलंय, दीर्घम प्रणवमुच्चार्य, मोठ्याने ओंकाराचा उच्चार करा. दीर्घ, जेवढा आपल्याला स्वर लांबवता येईल तितक्या लांब आपण स्वर लांबवून ओंकाराचं उच्चारण करा. कामक्रोधादी विकारांवर विजय मिळवता येतो. याला म्हटलं जातं रक्षती इति ओम. विठाला.